नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की नुकताच पीएम किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाला. परंतु आता शेतकरी नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याच्या वाटपा संदर्भामध्ये प्रतीक्षा करत आहेत. त्यामुळे अखेर ती प्रतीक्षा शेतकऱ्यांची संपलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याची तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि नमो शेतकरीचा 8वा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार या संदर्भामध्ये महत्वाचा असा अपडेट सांगणार आहे, कारण की पीएम किसान आणि नमो शेतकरी अंतर्गत 2.5 लाख शेतकरी बाद करण्यात आलेले आहेत. आता या 2.5 लाखामध्ये तुमचा नंबर आहे का? तुम्हाला पीएम किसानचा हप्ता आलाय पण नमो शेतकरीचा येणार नाही, कारण की काही अटी सरकारने घातल्या आहेत आणि नमो शेतकरीचा हप्ता येण्याकरता तुम्हाला कोणती कामं करावी लागणार आहेत या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हे नवीन अपडेट पाहण्याकरता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर मित्रांनो, आपण पाहिलंच आहे की पीएम किसानचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकताच जमा झालेला आहे आणि पीएम किसानचा 21वा हप्ता राज्यातील 93,66,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एकूण 2040 कोटी रुपयाचं वितरण सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं. परंतु आपण पाहिलंच आहे की आता नमो शेतकरी अंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून 2.5 लाख शेतकरी बाद करण्यात आलेले आहेत. आता या 2.5 लाखामध्ये तुमचा नंबर आहे की नाही हे पाहण्याकरता तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. पण नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची तारीख कोणती आहे ही सुद्धा माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला ती 4 कामे करावी लागणार आहेत. 4 कामामध्ये पहिलं काम म्हणजे 7 योजना जी राज्य केंद्र सरकारने आणलेल्या आहेत. 7 योजनेपैकी महत्वाची एक योजना म्हणजे ॲग्रीस्टेक योजनेअंतर्गत फार्मर आयडी तुम्हाला काढावा लागेल. तुमच्याकडे अद्यापही जर फार्मर आयडी नसेल तर लवकरात लवकर तुमचा फार्मर आयडी काढून घ्या. फार्मर आयडी अप्रूव्ह झालेला नसेल तर लवकरात लवकर फार्मर आयडी अप्रूव्ह करून घ्या. त्यानंतर लँडचा प्रॉब्लेम बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा आहे. लँड सीडिंग जर नो दाखवत असेल तर तुमचं जवळचं तहसील कार्यालय असेल, तलाठी कार्यालय असेल किंवा तुमचे तालुका कृषी अधिकारी कार्यालय या ठिकाणी जाऊन तुमचा लँडचा प्रॉब्लेम जो नो आहे तुम्हाला येस करून घ्यायचा आहे. आता नो जर असेल तर ते येस करण्याकरता तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, तुमचं पासबुक लागणार आहे, त्यानंतर तुमचं पीएम किसानचं स्टेटस लागणार आहे आणि तुमची सातबारा आणि होल्डिंग लागणार आहे. या 4 कामापैकी तुमचं एक काम दुरुस्त करायचं आहे. त्यानंतर तुमची ई केवायसी करायची. तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसानची ई केवायसी केलेली नसेल तर तुमचे नमो शेतकरीचे आणि पीएम किसानचे पैसे बंद झालेले आहेत. आता ते चालू करायचे असेल तर लवकरात लवकर ई केवायसी करून घ्या. केवायसी ओटीपी बेसनं बंद झालेली आहे, फक्त आता फेस स्कॅम आणि थंब केवायसी सुरू झालेली आहे. यापैकी दोन्हीपैकी एका पद्धतीने करून तुम्ही तुमची केवायसी करू शकता. त्यानंतर आधार सीडिंग, तुमच्या जर आधारला बँक खातं अद्यापही लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की नमो शेतकरीचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्यामुळे नमोचा 8वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये येण्याकरता तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्वाचं आहे. तर मित्रांनो, ही 4 कामे तुम्हाला करायची आहेत. आधार सीडिंग, लँड सीडिंग, केवायसी आणि तुमचं फार्मर आयडी काढायचे.
सर्वप्रथम हे चार तुम्हाला कामं करायचे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे 2.5 लाख शेतकरी कोणते सरकारने बाद केले. आपण पाहिलंच होतं की मागच्या काही नमो शेतकरीच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या हप्त्यासाठी जवळपास 96 लाख शेतकरी पात्र होते, 1 कोटीच्या जवळपास शेतकरी पात्र होते. परंतु त्याच्यामध्ये 5 ते 6 लाख शेतकरी असे आहेत की ते कर्मचारी आहेत आणि कर्मचाऱ्यांना नमो शेतकरी आणि पीएम किसानचा लाभ दिला जात नाही, जसं नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या GR मध्ये तसं सांगितलं होतं त्याप्रमाणे. परंतु 2.5 लाख शेतकरी का बाद केले याचं कारण सरकारने काय सांगितलं ते सर्वप्रथम सांगतो. आता एका कुटुंबामध्ये दोन लाभार्थी असतील, जवळपास पत्नी आणि पती हे दोन लाभार्थी असतील, तर सरकारचं असं म्हणणं आहे की फक्त एकाच लाभार्थ्याला हा लाभ दिला जाईल. पती आणि पत्नी जर एका कुटुंबामध्ये पीएम किसान किंवा नमो शेतकरीचा लाभ घेत असतील, उदाहरणार्थ नमो शेतकरी योजनेचा पती आणि पत्नी लाभ घेत असतील, तर फक्त एकालाच लाभ दिला जाईल आणि एकाला अपात्र केलं जाईल, असं राज्य सरकारचं आणि केंद्र सरकारचं आणि पीएम किसानच्या विभागाचं म्हणणं आहे. त्यामुळे 2.5 लाख शेतकरी याच्यामध्ये बाद केलेले आहेत. 2.5 लाख कुटुंब असे होते की त्याच्यामध्ये पती आणि पत्नी हे दोघं देखील लाभ घेत होते, त्यामुळे पतीला ठेवलेला आहे, पत्नीला बाद केलेला आहे किंवा पत्नीला ठेवलेला आहे, पतीला बाद केलेला आहे. अशा प्रकारे नमो शेतकरी अंतर्गत किंवा पीएम किसान अंतर्गत आपल्या महाराष्ट्र राज्यातील 2.5 लाख शेतकऱ्यांना आता पीएम किसान किंवा नमो शेतकरीचे पैसे भेटणार नाहीत. आता याचं कारण सरकारलाच माहित आहे, परंतु आतापर्यंत दोन्ही पण हप्ते राज्य आणि केंद्र सरकारने दिलेले आहेत. आतापर्यंत सर्व हप्ते शेतकऱ्यांना भेटलेले आहेत. आता यानंतर सगळ्यात मुख्य आणि महत्वाचं कारण म्हणजे काही महिला जे आहेत त्यांच्या नावावरती जमीन आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत, त्यांना लाडक्या बहिणीचे फक्त 500 रुपये भेटत आहेत. आता ते का भेटत आहेत याचंही स्पष्टीकरण मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहे. आता काही महिला आहेत त्यांच्या नावावरती जमीन आहे, त्यांना पीएम किसानचे 6,000 रुपये भेटतात वार्षिक, नमो शेतकरीचे 6,000 रुपये भेटतात वार्षिक, 6 दोन्ही 12,000 रुपये झाले, म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी अंतर्गत महिन्याला 1,000 रुपये आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळतात 1,500 रुपये, म्हणजे 500 रुपयाची कमतरता आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या नावाने जमीन आहे त्यांना 500 रुपये भेटत आहेत, म्हणजे एकूण पीएम किसान नमो शेतकरीचे 1,000 रुपये आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये असे मिळून 1,500 रुपयाची भरती राज्य सरकार करत आहे, असं शासनाच्या माध्यमातून आदिती तटकरे म्हणजे महिला व बाल विकास मंत्र्यांच्या माध्यमातून अशी माहिती दिलेली आहे. मग आता नमो शेतकरी अंतर्गत येणारा जो आठवा जो हप्ता आहे त्या अंतर्गत 2.5 लाख महिलांना किंवा 2.5 लाख लाभार्थ्यांना हा हप्ता भेटणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे. आणि ज्यांचं लँड सीडिंग नो आहे त्यांनाही हा हप्ता भेटणार नाही, ज्यांचं आधार सीडिंग नो आहे त्यांनाही हा हप्ता भेटणार नाही आणि ज्यांचं सगळं ओके आहे त्यांना मात्र हा हप्ता भेटणार आहे. राज्यातील 93,66,000 शेतकऱ्यांना येणारा नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता म्हणजेच 2,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. याची तारीख सुद्धा देखील मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
पण याच्यामध्ये आपण जर बघायला गेलं तर काही लाभार्थ्यांना नमो शेतकरीचा पहिला, दुसरा, तिसरा हप्ता भेटलेला आहे. चौथा, पाचवा, सहावा, सातवा हे मागचे 3 ते 4 हप्ते भेटलेले नाहीत. त्यांचं काय होणार, त्यांना मागचे पेंडिंग हप्ते भेटणार का, हा सुद्धा देखील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न होता. तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की या 8व्या हप्त्याबरोबर मागचे जेवढे तुमचे हप्ते पेंडिंग होते सगळे तुमच्या खात्यामध्ये हे हप्ते या 8व्या हप्त्याबरोबर येतील, ही माहिती कन्फर्मेशन झालेली आहे. त्यानंतर आपण पाहतोय बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना पीएम किसानचे मागचे हप्ते थकलेले आहेत. मग ज्या लाभार्थ्यांचे पीएम किसानचे मागचे हप्ते थकलेले आहेत त्यांना सुद्धा हे हप्ते पूर्णपणे येतील अशी सुद्धा माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे आपल्याला देण्यात आलेली आहे. त्यामुळे पीएम किसानचे ज्या ज्या शेतकऱ्यांचे हप्ते थकलेले आहेत, ज्या ज्या शेतकऱ्यांचे कामं ओके आहेत त्यांना मागचे सगळे पेंडिंग हप्ते नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याबरोबर येतील अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. याचबरोबर ज्या ज्या लाभार्थ्यांचे नमो शेतकरी योजनेचे हप्ते थकलेले आहेत त्या सुद्धा लाभार्थ्यांचे संपूर्णपणे हप्ते येणार आहेत. त्यानंतर आता आपण पाहूया की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची तारीख जाहीर झाली का. तर मित्रांनो, कृषी विभागाच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची तारीख कुठलीही कन्फर्म झालेली नाही. परंतु मला असं वाटतं की डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा हप्ता येऊ शकतो, कारण की 3 डिसेंबरला या सध्याच्या ज्या काही चालू निवडणूक आहेत त्या निवडणुकांचा 3 डिसेंबरला निकाल आहे आणि 3 डिसेंबर नंतर पुन्हा जिल्हा परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्हा परिषद निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वीच म्हणजे 3 डिसेंबर नंतर म्हणजे 5 ते 6 डिसेंबर पर्यंत नमो शेतकरीचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तसं तर याच नोव्हेंबर महिन्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे, परंतु तसं कुठलीही सरकारच्या माध्यमातून हालचाली दिसत नाहीत. आणि नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्यासाठी राज्यातील 93,66,000 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 2040 कोटी रुपयाचा नमोचा 8वा हप्ता दिला जाईल अशी माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. परंतु सध्या 2.5 लाख शेतकरी नमो शेतकरी किंवा पीएम किसानसाठी वगळण्यात आलेले आहेत. यावर तुम्हाला वैयक्तिक काय वाटतंय कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.